इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या टेस्टच्या पहिल्या डावामध्ये भारताची बरोबरी. 387 धावांवरती आटोपला पहिला डाव. इंग्लंडच्या दुसऱ्या डावामध्ये बिनबाद 2 धावा. तिसऱ्या कसोटीच्या दुसऱ्या डावाच्या सुरुवातीलाच इंग्लंडच्या सलामीवीराचा टाईमपास. टीम इंडियाचा कॅप्टन शुभमन गिलकडून संताप व्यक्त. गिलच्या संतापानंतरही इंग्लंडची चाल यशस्वी. लॉर्ड्सवर भारताचा सलामीवीर KL राहुलचं शानदार शतक. 176 चेंडूमध्ये झळकावलं शतक. याआधी 2021 मध्ये या मैदानावर ठोकल्या होत्या 129 धावा. पोलंडच्या इगा स्वायटेकनं जिंकलं पहिलं विम्बल्डन विजेतेपद. अमांडा ॲनिसिमोव्हाचा अवघ्या 57 मिनिटांमध्ये उडवला धुवा. पहिल्यांदा अंतिम सामन्यामध्ये महिला खेळाडूला जिंकता आला नाही एकही गेम.